साईसेवा भक्त मंडळ कोपरगाव जवळपास पस्तीस लाख रुपयांची औषध सामग्री पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या पंढरपूरच्या दिशेने घेऊन रवाना झाले आहे सेवेमध्येच भक्तीचा आनंद घेणारे कोपरगाव शहरातील साईसेवा भक्त मंडळ गेल्या अकरा वर्षांपासून आषाढ एकादशी निमित्ताने पंढरपूर वारीला येणाऱ्या वारकऱ्यांशी वेळापूर येथे मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून मनोभावे सेवा करत आहे मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून पंढरपूर वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा व औषध देण्यात येऊन त्यांची सेवा केली जात आहे सदर मेडिकल कॅम्पसाठी लागणाऱ्या जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपयांची औषधांनी भरलेला पिकअप टेम्पोचे विधिवत पूजन राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या हस्ते आज गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी करण्यात येऊन गाडीला झेंडा दाखविण्यात आला असून सदर पिकअप टॅम्पतून विविध कंपनींची औषधे घेऊन साईसेबा भक्त मंडळाचे सर्व सदस्य वेळापूरच्या दिशेने रवाना झाले आहे साईसेबा भक्त मंडळ गेल्या दहा वर्षांपासून या मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना मोफत औषध सामग्री देत आरोग्यसेवा देण्याचे काम करत आहे त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी परमपूज्य रमेश गिरीजी महाराज उद्योजक कैलाश शेठोळे यांनी या कॅम्पला शुभेच्छा देत कौतुक केले आहे तसेच साईसेवा भक्त मंडळाचे सदस्य मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी या मेडिकल कॅम्प विषयी अधिक माहिती दिली आहे उपस्थित साई सेवा भक्त मंडळ आणि कोपरगाव ग्रामस्थांना गेल्या अनेक वर्षांची साईसेवा मंडळ हे आपला पांडुरंग परमात्मा अर्थात पंढरपूरला महाराष्ट्राच्या नव्हे अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पायी पंढरपूरला जातात आणि त्यांची काही सेवा आपल्या कोपरगावच्या भावी भक्तांना ती सेवा आलेली आहे ते करतात गेल्या अनेक नऊ वर्षापासून दहा वर्षापासून ते सेवा करतात ती सेवा म्हणजे आणि ते मंडळ साई सेवा भक्त मंडळ वर्गणी करून वैयक्तिक स्वतःचे पैसे देऊन आणि या ठिकाणाहून आणि वारकऱ्यांकरता जे वारकरी आठ दिवस चालतात पंधरा दिवस चालतात असे ते पायी पायी भजन करीत पांडुरंगाचं भजन करीत चालत असताना त्यांना मेडिकलची आवश्यकता असते म्हणून या मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि ती म्हणजे सेवा साई सेवा भक्त मंडळ आणि हे सेवे सेवेकरता ही मंडळी आज या ठिकाण प्रस्थान करत आहे आणि हे मंडळ गेल्या अनेक कोपरगावामध्ये अनेक काही सामाजिक शैक्षणिक धार्मिक कार्यक्रम राबवतात आणि त्यामध्ये यांचा अगदी मोठा मोलाचा वाटा असतो आणि ती छान उत्कृष्ट असे कार्यक्रम करतात त्याबद्दल त्यांना राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने मंडळाला धन्यवाद देतो दरवर्षी अशीच हा उपक्रम करतात वारकऱ्यांकरता ही सेवा मेडिकल डॉक्टर पण बरोबर घेऊन जाणार आहे पुन्हा एक वार या मंडळाला धन्यवाद देतो त्यांच्या हातून अशाच सत्कर्म सत्कार्य करण्याची त्यांना अशी संधी मिळो आणि ती करतातही पुन्हा एक वार त्यांना धन्यवाद देतो माझे दोन शब्द पूर्ण करतो जय जनार्दन जय जनार्दन जनार्दन ज्ञानदेव हरिनाथ भगवान मौरी नाणेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज सभसंत की जय रमेश गिरी महाराज मी नमन करतो आणि या छोट्याशा कार्यक्रमाला ते सर्वांच्या विनंतीला मान देऊन आलेत त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो महाराज हे काम यांचं जे चाललेलं आहे हे फार कौतुक करण्यासारखं आहे म्हणजे ही जी मंडळी आहे यात दहा डॉक्टर वीस मेडिकल शॉप्स आणि बाकीचे सगळी चांगल्या घरची मुलं आहेत ज्यांचे फोटो आणि ज्यांचे नावं कधीही कुठं तुम्हाला पाहायला मिळणार नाही अशी ही मंडळी काम करते आणि गेल्या कित्येक वर्षापासून करते दर महिन्याला यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि त्या कॉन्ट्रीब्युशननुसार हे करतात मी आत्ता यांच्याशी जेव्हा माहिती घेतली त्या यांच्याबरोबर जे डॉक्टर आहेत डॉक्टर येवले त्यांनी एका दिवसात बाराशे इंजेक्शन दिलेत म्हणजे आता हा रेकॉर्ड म्हणायचा काय म्हणायचं बाराशे इंजेक्शन कशाला मानतात <laughs> आणि ते पण एका जागी बसून नाही वारीमध्ये ज्या लोकांना त्रास होऊ नये अशा लोकांना त्यांनी बाराशे इंजेक्शन दिले म्हणजे हे जे आहेत ना जागतिक विक्रम करणारी लोक मंडळी हे आहेत आणि हे सर्व चांगल्या घरचे असून इतकी मेहनत घेतात बरं यांचा कोणाकडनं एक रुपयाचा यांना लाभाची अपेक्षा नाही आहे म्हणजे ज्याला घर घालून सत्यनारायण म्हणतो तशातला हा प्रकार आहे आणि हा अविरत चालू आहे परंतु यांना इतके आशीर्वाद मिळतात ते म्हणतात त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन कधी थकत नाही किंवा काही नाही ते एक इंजेक्शन जर मारलं तो वर्षभर आम्हाला काही होत नाही म्हणे अशी त्यांची प्रचिती आहे म्हणून त्यांच्याकडे सुद्धा ती लाईन असते अशी सर्व मंडळी एकत्र येतात आणि आपल्यासारखे गुरु महाराजांचे त्यांना आशीर्वाद लाभतात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि म्हणून तुमचं बरं काय पुन्हा एकदा अभिनंदन करतो आभार मानतो आणि आम्हाला ही मंडळी काय जी सेवेची संधी देतात त्याच्याबद्दल तुमचं तुमचं साई सेवा मंडळ तुमचे सर्व संचालक नंतर तुमचे कॅप्टन आणि सर्व तुमचे सभासद यांचाही मी आभार मानतो हक्काने ही बर का येतात आणि आम्हाला सेवेची संधी देतात आम्हाला त्यात फार आनंद मिळतो आणि असाच आनंद मिळत राहावं आणि तुमच्या आशीर्वाद आणि अशीच सेवा समाजाची घडत राहो अशी मी परमेश्वरकरणी प्रार्थना करतो महाराज काही चुकला असेल तर माफ करा गुरु महाराज समोर आम्हाला बोलायची सवय हो नाही आहे काही चुकलं असेल तर माफ करा धन्यवाद संत रमेशगिरीजी महाराज यांच्या चरणी नम्र होऊन आज पंढरपूर येथे साईसेवा भक्त मंडळाची जी औषधांची गाडी चालली आहे त्या गाडीला आज झेंडा दाखवून ही गाडी उद्या सकाळी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे सेवा भक्त मंडळ आपला ज्ञात आहे कोपरगाव शहरामध्ये विविध उपक्रम करते मग ते स्वच्छता अभियान असो मेडिकल कॅम्प असो किंवा धार्मिक क्षेत्रात धार्मिक काम असो आता हे मंडळ अग्रगण्य आहे वैशिष्ट्य म्हणजे अकरा वर्षापूर्वी आमच्या एका मित्राने आम्हाला सांगितलं की पंढरपूरच्या वारीमध्ये भक्तांना खूप अडचणी येतात आणि वेळापूरच्या मुक्कामात ज्यावेळेस भक्त वीस दिवस प्रवास करून आलेला असतो त्यावेळेस पूर्ण थकलेला असतो त्या ठिकाणी आम्ही सेवा देणं जरुरी आहे मग आम्ही वर्गणी करून त्या दिवसापासून औषधं नेण्यास सुरुवात केली सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही आयशरमध्ये हे औषधं आणि आमचा प्रवास आयशरमध्येच राहायचा वेळापूरला आमची कुठलीही ओळख नव्हती काही नव्हतं अशा ठिकाणी आम्ही मेडिकल कॅम्प करत होतो दुपारी पोचायचं रात्री पुढे तरी मुक्काम करायचा गाडीमध्येच मुक्काम करायचा आणि भक्तांना सेवा आमची ही चाळीस लोकांची टीम आहे आम्ही दर महिन्याला पाचशे रुपये गोळा करतो या कॅम्पसाठी आणि वर्षाच्या शेवटी औषध खरेदी करतो आणि अनेक कोपरगावातले दानशूर आहेत ते ठराविक पंधरा सोळा लोक हो आहेत त्यांच्याकडनं आम्ही दान घेतो आणि ह्या कामाला मदत म्हणून त्यांचा हातभार औषधरूपी घेत असतो आणि आमच्या ह्या टीममध्ये आम्ही जा वारीला जातो वारीमध्ये सात डॉक्टर नऊ केमिस्ट आणि इतर लोक आम्ही असे सत्तावीस लोक या कॅम्पला जात असतो इतर जे इतर जे लोक आहेत हे लोक वारकऱ्यांचे पाय चोरण्याचं काम करत असतात एक, ती, एक टीम अशी असते की जी डॉक्टर जे वारकरी आहे त्यांना ज्या जखमा होतात त्या जखमा साफ करणे आणि त्यांना जखमावरती इलाज करणे हे सगळं केलं जातं आमचा दरवर्षी मेडिकल कॅम्पला जाऊन आल्यानंतर आमचं ऑडिट होतं आमच्या ऑडिटमध्ये आम्ही ठरवतो की पुढच्या वर्षी कोणती औषधं न्यायचे आणि कोणती न्यायचे नाही असा हा आमचा अविरत सेवेचा कॅम्प गेली अकरा वर्ष चालू आहे कोपरगावकरांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आम्ही हा कॅम्प पूर्ण करू शकलो राष्ट्र संत जनार्दन स्वामी महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे साईबाबांचाही आम्हाला आशीर्वाद आहे तसाच रमेशगिरी महाराजांचाही आम्हाला आशीर्वाद आहे असा हा कॅम्प करण्याची संधी आणि शक्ती सामर्थ्य आम्हाला मिळतं म्हणून आम्ही काम करतो जय हिंद यावेळी ठोळे उद्योग समूहाचे कैलाश ठोळे साईसेवा भक्त मंडळाचे सदस्य सामाजिक कार्यकर्ते संजय काळे बापूसाहेब इनामके विजय सांगळे मंगेश जपे महेश साळुंके मुकुंद भुताळा डॉक्टर मगर डॉक्टर एवले डॉक्टर संतोष आव्हाड डॉक्टर भल्ला प्रमोद गोंजारे रवींद्र जाधव प्रणव वाणी अरुण उदावंत मनोहर कृष्णानी रवी वागडकर प्रसाद नाईक संजय जगताप दादा उगले विजू वडणे हरीश डुबे, सदानंद मालपुरे आदींसह साईसेवा भक्त मंडळाचे सर्व सदस्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते